मी तुम्हाला जिम्मेदार नाही ठरवून राहिली. आजपासून 15 वर्षा आधीचा विचार करा. हां, लोकायचे लग्न झाले, त्या पोरीले एखादी राहिलं महिना गेला, राहिली ते प्रेग्नेंट का दवाखान्यात ने, दवाखान्यात नेऊन सोनोग्राफी केली आणि त्याच्यात जर माहीत पडलं का इले पोरगी आहे, हां, तर दवाखान्यात नेऊन म्हणलं पाडपूड करे, अबॉर्शन करे. हां, कारण सासूले वंशाचे दिवे पाहिजे होते ना पहिले. मग आता शेकन घेऊ घ्या ना शेकून मग माणसाईनं तेव्हा कसे कामं केले, मग त्या आताच्या आता फळ भोगा नाही लागन काय? एखाद्या सूनवैरीले पोरगी गिन झाली का बस सुनेची सासूची कटकट लागून जाय तिच्या मागं. हां, सासू अशा मोठ्या बदमाश राहते, बुडग्या बाडग्या. का एखाद्या पोरगी प्रेग्नेंट असली, जाय रे बापू ने तिले जरासं दवाखान्यात ने, काय आहे तर पाय तिच्या पोटात, पोरगं असन तर राहू देजो आणि पोरगी असन तर पाडून टाकजो तिकडल्या तिकडं आणि तिच्या मायच्या घरी नेऊन घालजो तिले, अशा म्हणत होत्या बुडग्या पहिलच्या. बुडग्या कमीच्या होत्या काय? घ्या ना म्हणा आता शेकून. आता काय म्हणते बुडग्या बाडग्या, पाहिजे ना बाई माया पोरीसाठी एखादी कोणत्याही जातीची चालते, कोणत्याही जातीची चालते म्हणते, आमच्या घरी आता काही नाही होत म्हणते. आता कशा आल्या त्याच्यावर तसंच पाहिजे घ्या शेकून सादरं.
हो, त्याली गोष्ट हे बरोबर आहे. म्हणूनच आता हे सगळं भोगाले भेटून राहिलं. एका गावात 30-30 पोरं, 40-40 पोरं पडले बिना लग्नाचे. आता काय करतं?
मी काय म्हणतो, तुम्हाला भेटली ना बायको, मग तुम्ही काय एवढं टेन्शन घेऊन राहिले? एवढी सादरी भेटली ना मी तुम्हाला. हां, पहिले भेटली ना भेटल्या म्हणून तर आता भेटत नाही आहे, म्हणून तर बोकडे पडले आहेत 40-40 50-50 वर्षाचे.
अहो, मी काय टेन्शन घेऊ? माय लग्न झालं ना, तू भेटली ना मले. मी तर देवाला हात जोडतो का माया लग्न झालं, मला बायको भेटली, नाही तर मले याच्यासारखं मुंजरा लागलं असतं मुंज, आणि गावात फिरायला लागलं असतं आणि दारू पिऊन एका कोट्यात झोपा लागलं असतं.
15 वर्षाच्या पहिले मार चुका केल्या आणि आता 40-40 वर्षाचे पोरं सारे गावात घुमून राहिले, दारू पिऊन राहिले, व्यसनं करून राहिलेत कोणते कोणते. कोणी कोणी तर असे कामाले नाही जात, एक त्याच टेन्शनमध्ये राहते, आपल्याला बायको कधी भेटन, आपल्याला बायको कधी भेटन, लेकरं कधी होईन. कोणाकोणाले कामधंदे नाही आहे. पोरी काय आभाळातून पडते काय? अशाच भेटते काय पोरी? हां, लाईनाचं मोठं करावं लागते जरा पोरी बारीले, कसं लाडानं वागवा लागते. सोन्यासारख्या पोरी राहते, लक्ष्म्या राहते, लक्ष्म्या घरच्या. लोकायला काय समजते? पोरगी म्हणजे काय होय, घरची लक्ष्मी होय. आणि दोन पोरी झाल्या तर अजिबात तुम्ही घाबरू नका. दोन पोरी म्हणजे एक लक्ष्मी तर एक महालक्ष्मी असते आपल्या घरची.
जा ना चहा मांड ना, लय वेळ झाला ना, पाय ना आता 9 वाजले ना, जा ना.
पहिलच्या बुडग्या बाडग्या तर अशा बदमाश होत्या बहीण माईच्या खेडम्या, का आपल्या सुनेले पोरगी झाली का माईच्या घरी पाठवून दे, नेरे म्हणे तिले, नेऊन ठेव म्हणे माईच्या घरी, अजिबात आणूच नको म्हणे तिले, पोरगीच झाली म्हणे, दुसरी बी पोरगीच होईन तर कसं करशील म्हणे, मी तुझे दुसरं लग्न देईन म्हणे करून, काय दोन दोन पोरी पालत बसतं म्हणे इथं, वंशाचा दिवा पाहिजे म्हणे, वंशाचा दिवा. आणि आपल्या पोरीले पोरगी झाली का 5-5 किलो तूप खाऊ घाले, एवढाले 2-2 10-10 किलोचे लाडू खाऊ घाले. अशा बुडग्या होत्या पहिलच्या खेडम्या लेकाच्या.
जाऊ दे ना त्या गोष्टी. तुला एक गोष्ट सांगितली मी, म्हटलं पोरगी पाहायला गेलतो गजेसाठी, त्यात लंब पोथी पुराण सांगितलं बा. जाऊ दे, चहा मांड चाल. एवढं सांगत असते काय? दिमाग खराब करून राहिली. चल घरात.
काय माझ्या गोष्टीला तुम्ही पोथी पुराणं म्हणता? हां, पोथी पुराणं समजता? पोथी पुराणं नाही, तुम्हीच दिली उकीर किडा काढून, तुम्हीच माझ्यासमोर गोष्ट काढली पोराची आणि पोरीची, म्हणून मी ह्या गोष्टीवर बोलून राहिली. माझ्यासमोर घडलेल्या घटना आहे म्हटलं ह्या अशा. 15 वर्षा पहिले तर अशा पाडपूड नसत्या केल्या ना पोरीले, तर आता हे नौबत नसती आली म्हटलं. 30-30, 40-40 वर्षाचे बोकड पडून नसते राहिले. मले कायले सांगता हो तुम्ही? पोथी पुराणं म्हणता? माया बी काळीज दुखते म्हटलं, माया समोर डोळ्यासमोर घडलेल्या घटना हो या. चला, चहा मांडून देतो तुम्हाला. मोठे चहा प्याले वय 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 करून राहिले तर. या, अशी कशी भूक लागते हो तुम्हाला?
जाय, चहा मांड, जाय.
अशा गोष्टी ऐकून आम्हाला भूक नाही लागत म्हटलं, पोट भरून जाते आमचे.
जाय.
पोरीबारीचे. तुम्हाला काय आहे? सांगून राहिले तर तिथं.